चला भाऊ, आता केव्हा येते काय माहिती. सकाळी उठल्या उठल्या फोन केला तिला, पण आता दहा साडे दहा वाजले, अजून काही आहे ना. आली आली आली, पाय मोजी तर चालली हो. काय मग एवढा टाईम लागतो यायला?
काय? हो ना, काम असतं ना आमच्याकडे.
काम असतं. तुला किती वाजता फोन करेल? हा सकाळी सकाळी.
माहिती आहे मला. झोप नाही येत होती का तुम्हाला?
कोणाला काय झोप आहे?
<laughs> आणि हे काय?
<laughs> हे काय तुला फुल आणलं गेलं?
अरे बापरे!
<laughs> हा? आवडलं ना?
Thank you.
हं?
हम्म, आवडलं.
आणि मग माझा जीव सगळा तुझ्याकडे आहे.
हो.
आणि मग
माहिती आहे मला.
हं?
<laughs> माहिती आहे.
अगं मी बायकोला अ, इतके
कसं फुल आणलं, सगळे पाकळ्या तुटल्या.
तू दाखा कोण लावू, गुलाबाचं फुल आहे कसं नाजूक राहत.
इथे लावा, इथे लावा. हा, मग इथे लावा, इथे लावा.
काय लावा न लावा, धर भाऊ थांब. हा, आता बाई एकदम धक्का नको लावू, मग त्याच्या पाकळ्या होत्या.
हा, हे बघ तुटले.
आणि मग मग आपलं प्रेम राहणार नाही ना.
अर्ध प्रेम गेलं खाली तुमचे.
तोच हाताने पाडलं आहे ना?
<laughs> हो ना.
आपलं प्रेम असं लटकेल राहायचे पाहिजे शेवटपर्यंत.
हम्म. हो.
हे बघ तुला सांगू का आता, आता मी मा बायकोला एकदम चाटा मारून येईल बरं का, गावाला चाललोय म्हणून.
काय? चाटा मारू?
हा समजून नाही देईल तिला.
हा.
आणि आता कसं आहे, आता मला बाय कार जावं येईल तर तसं आपलं आता किती वर्षापासून लपड आहे, प्रेम आहे आपलं.
हम्म.
हा कोणाला कळून दिलं का अजूनपर्यंत?
नाही.
नाहीच कोणाला कळालं, पण याच्या पुढं काय माहिती आहे की नाही.
<laughs> तेच आहे ना. हा, ते पण आहे.
पण तरी आपण शेवटपर्यंत टिकवणारच आहे का नाही टिकवणार सांग ना.
हम्म. हम्म. हो ना.
हा मग ते तर म्हटलं तुलाही नाही तरी माशिवाय कोणी आहे की नाही.
हा, तुमच्याशिवाय कोणीच भेटत नाही मला, काय करू?
हा? हा मग
तुम्हीच एक भेटले हिरो.
<laughs> हिरो काच आहे का मी?
<laughs> अ?
पण हे प्रेमाला काही हिरो लागत नाही, फक्त मनापासून पाहिजे.
हा. ना, मी म्हणते ना हिरो आहे, हिरो आहे असं.
हा त्या प्रेमाला वय लागत नाही, कवा बा क- काळेच केस पाहिजे, मग ते डवळा डवळा केसावाला चालतो, सगळं चालतं प्रेमाला.
हम्म. हम्म. सगळं चालतं ना.
प्रेमाला काहीच नाही बंधन कुठं.
मी चालवून घेते ना.
आ, तू चालू की मला तू आवडली ना गं. हं?
हो.
तुला कधी नाही म्हटलं का मी?
<laughs>
तुला जे लागलं ते देत राहिलो शेवटपर्यंत.
हम्म.
हां तुला स- दागिने दिले, तुला साड्या घे, तुला ब्लाऊज घे, तुला काय नाही ते केलं ना. काय कमी केलं का मी? मी बाय काय
अच्छा, किती टाइम झाला दिलं? किती टाइम झाला ते सगळं दिलं ते?
तुला जावं लागलं तेव्हा देतो ना मी.
काहीतरी दिसतंय का माझ्या शरीरावर?
तो को तो कोणा घालून नाही आली का आज?
काय नाही, मला पाहिजे आता.
आणि हे सगळं चांदीचंच घालून आली का?
हा, मग मला सोन्याचे पाहिजे ना.
हा ना?
बंगडी पाहिजे, कानातले.
हा का? बरं चालते.
का केव्हा घेऊन देताय?
मग ते ना आता आपण यात्रेला गेलो बाहेर फिरायला, मग त्यावेळेस करू आपण.
हा.
हा चालेल ना? बरं मी खा बस तिकडे.
हं. इथं बसू का?
हा बस ना.
तर कोणी पाहणार तर नाही ना इथं?
हा इकडे खाच कोणी, आपलं रोजचं बसायचं अड्डाचा आहे की नाही?
तसं नाही आहे, पण काय ना, लोकांचे काय आहे, नजर असतं बाबा, कुठे जाता काय करता.
हे लोकायला नाही ब्यायचं, लोकायला काही घेणं नाही आपल्याशी ना, आपल्याला लोकांशी काही घेणं आहे का?
<laughs> हम्म.
आहे काही घेणं नाही ना?
नाही.
बस बस तो काय चालले तो नवरा बिवरा काही म्हणत नाही ना?
नवरा गेला जॉबवर.
जॉब त्याला माहीत नाही ना पण आपलं आहे म्हणून.
हा. नोकरी करतो ना, तुला माहिती तर आहे.
नाही ते करते नोकरी, पण तुला कसं काय आवडलं काय नाही तो
हां. सक कसं काय आवडलं म्हणजे?
तो
आता आई-बाबांनी करून दिलं मग राहावं लागतं ना.
आहे का?
आता तुमची बायको कशी आहे? तुमच्या बायकोला का तुम्ही कसं ठेवतात?
<laughs>
मग माझे पण माझा नवरा ठेवतो मला.
बरं बरं, तू तर बाय तुझ्या नवऱ्याला कळून द्यायचं नाही का तो लपडे बाबराव सांग म्हणून.
हां. हां, काढून गेलं मग काय होईल माहिती आहे ना तुम्हाला?
हा काय झालं मी नाही घाबरत या गोष्टीला.
<laughs>
हा, असे किती गेले किती आले.
हो.
हा फरक नाही.
<chuckles>
बरं काय माहिती आहे सांग.
काय?
बरं आता नुसतं बोलण्याचा टाइमपास करायचा का?
मग काय करायचं?
चांगल्या कामाला उशीर नाही करायचा माझ्या मत आहे.
मग काय करायचे?
आता आलं ना तर मस्त पैकी आता दोन चार तास जायचं नाही इथून.
हं, हं.
हा काय ते
तुम्हाला तर बस दुसरंच आठवतं वाटतंय.
हा ना.
हां ना.
बरं आता एक पप्पी दे बरं.
<chuckles>
<laughs> काय दात काढी ती काय नुसती पप्पी म्हटलं का दात काढी ती.
हो ना.
हा
काय पप्पी द्यायची गरज आहे का तुम्हाला?
मग अगं तुला माहिती ना आल्या आल्या तुला माहिती ना आल्या आल्या मी काय घेत राहते.
हां? रोज-रोज काय पप्पी घेत घेत बसताय?
हा काय घेते तुला माहिती आहे? असं.
<laughs>
हा? हा? आहे ना.
हो.
हम्म, मग काय म्हणते आणखीन?
काय?
एकदम मजेत आहे ना?
हां.
झोप झाली का रात्री?
झाले थोडीफार.
हा
माझा नवरा झोपू नाही देत ना मला.
खबर
<laughs> काय नाही असंच.
खबर
असंच.
पेल राहतो का?
हां.
पेऊन आलं काय डांडिंग करतात मग?
नाही, नाही, नाही पीत नाही तो जास्त. कधी-मधी घेतो असं नाही काही पिऊन.
मग झोप नाही येऊन दिली म्हणजे काही झालंय का?
असंच झोपून नाही.
काय झालंय रात्री?
नाही काय झालं नाही.
काय झालं असेल?
काही झालं नाही असंच म्हटलं.
मी तुला सांगेल त्याला हात बीत लावून देऊ नको म्हणून. हां किती वेळा सांगेल तुला?
अरे तो नवरा आहे ना, मग हात तर लावणार आहे ना.
काय गरज आहे बरं नाही त्याला म्हणा मला त्रास होतो म्हणायचं.
हां. हां. मग त्याला नाही का मग ते संशय घेता ना मग त्याला हा हात नाही लावू दिला काय नाही मग कुठे जाते काय करते हे हे असतं नवऱ्याचे.
काय म्हणायचं त्याला? त्याला त्याला सांगायचं मला प्रॉब्लेम आहे.
हं.
हा प्रॉब्लेम मला तकलीफ होती, मला मला त्रास होतो असं सांगायचं समजून.
काय प्रॉब्लेम? हां, असं सांगायचे.
हां आता झाले म्हणा आपल्या लेकरं बाळ बस. पहिले पोरं करायची खरंच सांग, करायची सांग.
<laughs> जाऊ द्या. असं काही नाही, मी नाही सांगत.
आपलेच आहे ना?
हां, आपलाच आहे.
अं, त्या अंड्याचं नाव काय? अंडे बरं आहे ना आपलं?
हं.
हां बरं आहे ना?
अंडे बरे. हं.
गोट्या
गोटे पण बरं आहे.
गोट्या बरं आहे ना?
हां.
असं बरं आहे बरं.
हिचा फोन का आला? हॅलो. अगं चाललो आहे ना, मामा त्यांच्याच घरी चाललो आहे. हा हा. अगं पोचतोय, पण ऐक ना, गाडी आहे ना पंक्चर झाली इकडं, पंक्चरला गाडी लावली आहे आणि आता चाललो आहे. हा हा, मामी त्यांना सगळ्यांना भेटून येतो. पोचलो तुला फोन करतो ना, तू बोल ना त्यांना सांग. हा ठीक आहे, चालेल, ठेव. होतं बा. अरे भूक लागली, आता झालं इकडे जातो मस्त परत टाईम.
बरं मी काय म्हणतो, चाल ना आता आठ दिवस झाले मला.
हं. कुठे जायचे?
अगं घरी पण बायकोशी ना चार दिवस भांडणं झाले आमचे, बोलत नाही तिच्याशी बोललो नाही.
हं. हं.
मग आता तू आली ती चला आता.
हं. बायकोचं भांडण झालं म्हणजे म मला हे करायचे हां? हं?
तसं नाही ग, पण आता घरच्या बायकोशी भांडणं झाले, चार दिवस झाले, मग तिच्याशी बोललो नाही.
हं? मग? हां.
मग आता तुला भेटून आठ दिवस झाले ते.
काय म्हणणार रे बुवा.
चाल बरं तू.
घेऊ आवरून, चल आता आपल्या काल टाइमपास.
अरे हे तर मामा वाटतंय बरं का मला.
हं. <chuckles> चला चला.
हा चालते ना?
मामा ते असं करणार नाही पण काय म्हणणार ते काय.
खुश आहे ना?
हा.
<laughs> हा?
<chuckles> चला ना. चला.
चल चाल पो.
मामा, ओ मामा, का हो?
कुठे जाऊ?
जावय का?
काय काय चालू आहे तुमची?
<chuckles>
काय रे?
हा, कोण आहे कोण आहे?
काय रे का? ते पाहुणे.
पाहुणे मामा, काय तुम्ही असं गळ्यात हात टाकून काय मला काय कळना.
हा त्या ना त्या मला म्हणा अं, तिला ते भाजी न्यायला आलती ना, तिला मग भाजी द्यायची होती.
हम्म. हा, खरं सांगा मामा, असं ना.
हा कांदे कांद्याची पात.
मग मा वावर तिकडे, तुम्ही इथं बसून काय करू आले?
नाही त्या नाही आता ते इकडे आल्या, मी मोटर चालू करायला आलतो.
काय मामा तुम्हाला पटत, तुम्हाला शोभत नाही बरं का या अशा गोष्टी.
काय हो?
मग
काय झालं?
काय झालं मग? तुम्ही काय काय प्रकार तुमचा गळ्यात हात घालून?
कोण आहे?
जावई मावल.
ज जावई?
हा हा तो ओळखले का?
अरे बापरे.
हा,
आता का ते पाहिलं आहे ना.
<chuckles> नाही, मी पाहिलं नाही.
हे पटत नाही तुम्हाला या अशा गोष्टी. काय आहे का मग मामीला सांगून देतो तुमचं नाव.
काय केलं काय आम्ही? हो जावई, आज काय करू राहिले तुम्ही?
मग बोलू का मामीला, बोलू का इकडं?
नका हो मा जावई, आज नका करू हो.
हा, जावई असं नका अहो. काय तुम्ही मस्त इथं बस, इकडं तुमच्याकडे चालतो मी.
तुम्ही इकडे कुठं
मामी आजारी मला माहीत झालं, तिने सांगितलं म्हणे जाऊन भेटून या म्हणे.
काय आजारी?
हा,
आजारी नाही हो.
मग काय तुम्ही वागा द्या, मला काय कळत नाही कोण.
हा ठणठणीत स्वयंपाक पाणी करू राहिली ती.
तिचा फोन आलता मला, ती म्हणे आजारी म्हणे मम्मी, मम्मी आजारी म्हणे, मम्मीला भेटून या असं तसं म्हणून आलोय मग.
हा का? मग पुरीला आणलं का मावलं?
नाही नाही, ती थोडा काम आहे आमचं जरसं, ती घरीच ठेवली मी जरसं.
हा हा
म्हटलं आधीच आलतो गावामध्ये, म्हटलं चला मग जाऊन भेटून यावं बुवा असं.
हा हा का?
हा, पण तुमचं हे पाहिलं वेगळं दिसलं.
बरं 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 चला चहा पाणी घेऊ. ए तुला भाजी घे,
नाही नाही हो, थांबा थांबा दोन मिनटं मामा, दोन
हा.
आम्ही जातो पाहून आलो.
मिनटं थांबा ना, दोन मिनटं थांबा ना.
काय
<chuckles> अ, नाही ते कांद्याची भाजी घ्यायला आली होती मी.
काय भानगड आहे मला तरी सांगा, कोण आहे खरं सांगा. हो, कुठले हो तुम्ही, कुठले आहे खरं खरं सांगा मला.
इकडेच आहे आमचं घर.
हा मग हे काहीतरी जुगाड दिसतंय मला, खरं खरं सांगा. तुम्हाला माहिती आहे ना आपलं काम कसं आहे, तुम्हाला कोणाला सांगणार नाही.
बरं जाऊया बा. आता तुम्ही नाहीतरी असंही पाहिलं तसंही पाहिलं, पण आता कोणाजवळ बोल नका बा.
हम्म. नाही बोलणार मामा, तुम्ही मला खरं सांगा फक्त काही गोष्टी.
हे बा पुरीजवळ पुरीजवळ बोल नका आणि तुमच्या सासूजवळ बोल नका बरं.
हा नाही नाही, हा सांगा ना.
काय झालं, रोजचं घरचं भाकर खाऊ खाऊ ना पक्का कंटाळा आला.
हम्म.
तर मग आमचं जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून लफड आहे.
हा हा
काय तुमच्यापासून लपवायचं, आता तुम्ही पाहिलंच आहे आता, बरोबर आहे की नाही?
हा आणि बरोबर आहे.
आता तुम्ही पाहिलं म्हणजे ते मामा म्हणजे डायरेक्ट घरच्या बायकोने गळ्यात हात टाकून तुम्ही पाहिले, बरोबर आहे की नाही? मग आता कसं आहे, जे आहे ते तुम्हाला सांगितलं, पण आता याच्या पुढे तुम्हाला सांगता कोणाला म्हणू नका फक्त.
पण ऐका ना मामी, आपलं सॉरी मामा.
हा हा
हम्म.
मी जाऊ का?
थांब गे, थांब ना बाई.
हो थांबा ना दोन मिनिट, थांबा ना दोन मिनिट, तुम्हाला ऐका ना.
हा
तर मग आता मी पण अं, मला ती घरची भाकर खाऊन लय कंटाळा आलाय.
हा?
हा, पण माझं पण काय होतं ना मग आता थोडंफार.
कुठं काय बोलायचं जावं तुम्ही?
हा,
हा हे पटत आहे का तुम्हाला असं?
म्हणजे पटत म्हणजे आता नाही नाही तुम्हाला पटत आहे आणि आम्हाला नाही पटत का?
म्हणजे जावाय ना सासऱ्या
काय म्हणतात ते?
हा,
तू गप काय काय डोक्याला ताण देऊ रे?
नाही तर पा मग मी मामीला देईन सांगू ना, मामीला देईन सांगून मग असं आहे तुम्ही मला कधी.
त्याची वासना फिरली. हा जावई हे चांगलं नाही बरं की असं.
अहो मला लय कंटाळा आलाय, रोज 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 तीच भाकर खाऊन लय कंटाळा आला मला.
म्हणजे तुम्ही आता आमच्या पालखीत पाय घालायला आले बा लगेच.
म्हणजे असं आहे का आता?
हा
म्हणजे आता कधीच आता भेटलाय चान्स म्हणून म्हटलं बुवा असं.
पण आता ते काय
ए- हे बघा, मी मी असं काही एक्सेप्ट करत नाही बा- म- माहिती आहे ना तुम्हाला.
तुमचे नाही नाही तुम तुमची का लग्नाची बायको का मामा भाऊ द्या ना परत
हा.
हो नाही लग्नाची, पण आमचं दहा पंधरा पंधरा एक वर्षापासून प्रेम आहे
असं तर का.
आणि तुम्ही काय म्हणले आम्हा- आम्हाला पाहायला म्हण- म्हणजे तुम्ही असं फायदा घ्यायला घ्यायचा विचारताय का?
आमचं.
मग आमचे मामा आहे तुम्ही, तुम्हाला काय माहिती?
हा. मामा आहे मग काय?
हो मामा, लावा ना तेवढं जुगाड लावा ना,
हा.
मामाचे आमची तर वेगळी गोष्ट आहे.
जोगाड यायला ती बाई लई तनतन करेल भाऊ, अशी कसं काय होईल भाऊ सासऱ्या.
लावा ना, तुम्हाला माहिती आहे ना. म्हणजे असं आज थोडी तुमचं पंधरा वर्षापासून लपडे तुम्ही म्हणते असं नाही.
यायला आता तुम्ही जातो येतो म्हणता आता काय.
तेवढं ऐका ना, तेवढं जुगाड करा तेवढं पाहून
मी मी जाते घरी, मला खूप काम पडलंय.
बरं पाहत विचार. ए थांब काय मनीषा.
का?
बरं मी काय म्हणतो, ऐक ना, अगं त्याने आपल्याला पाहिलं दोघायला.
मग पाहिलं मग काय?
पाहिलं म्हणजे ते डायरेक्ट मा बायकोला सांगून देईल, मग सा तुम सासूबाईला सांगाल,
तर बायकोला सांगाल तर मी काय करू? ते तुम्ही हँडल करा ना त्यांना.
परत महापुरीला सांगून देईल. आता एक कर, हे बघ. चान्स दे त्याला, जाऊ दे.
अरे काय म्हणता, येडं झालं का तुम्हाला? डोकं आहे का तुमच्या?
जा इकडे नदीला घेऊन
हा नदीला ग जमाय नाही जात असं.
गेला मा करताना गेलं संपून आता.
अरे पण
मी आजचे दिवस थांबून घेतो वाटलं सर.
मग कसं होईल? अरे बाबा नको.
आपलं मग चालूच राहणार आहे ना, आपलं थोडंच बंद राहणार आहे.
पण तुम्हाला काय कळतं तरी का?
अरे गेला माया करताना समजून घे ना आता. हा घे समजून, जा आता एवढं.
समजून घ्या. मी म्हटलं होतं का ते इकडं?
हे बघ, नाही तर आपल्या नावाचं सगळं बोमाट होईल, तो घरी माहिती होईल आणि माझ्या घरी माहिती होईल.
तुम्ही सांगणार आहे का सगळ्यांना?
हा मग नाही नाही काम झालं.
मामाला सांगेल मी बरोबर मामा.
असं आहे तेव्हा जवाईला अवघड आहे मावाला.
ग- काय ते जवाई जवाई पण काय तुम्ही तुमच्या जवाय तुम्ही सगळं, मी काय रस्त्यामध्ये पडली का?
नाही तू रस्ता पडेल गज मला कळत. मावाली मावाली भाकर अं, दुसऱ्याला कशी काय द्यायची? पण आता घे आता आजची दोन वाटून खाऊ, मग आता काय करते तर तुला काय सांगू मग मनीषा, असा दुसरा जर असता ना त्याचा थोबाड फोडला असतं, पण आता जवायचं थोबाड फोडता येणार ना, असं आहे ना.
हा. हा. मग जवाई आला नंतर कोणी येईल मग काय सगळ्यांना मी घेऊन जायचं का मला?
नाही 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 जवाईला महत्वाचं राहतं बाई.
हा. हा.
स- जवायचं सगळं अं, असं पॅक मुठीत धरावं लागत दाबून. त्यापेक्षा आहे ना तू काय कर आता आहे ना, जाय नदीच्या कडाला तिकडं झाडाखाली एखाद्या जा तास दोन तास.
हो मामा, टाइम ओव्हर आला, चला ना
मी जातो घरी.
काय माणसं
हा
मग त्या काय नाही
असं.
भाऊ अजून ते तयार तर होऊ द्या का तुम्ही काय लगेच उभं करू राहिले?
तयाराचा विषय नाही ना, मग कुणी पाहिलं नको आहे, पटकन काम करून मोकळं होऊन टेन्शन नाही राहायचं असं. हो चला मग काय आता
बरं जाय मनीष ऐक ना, जाय जाय जाय.
कसं जाऊ मी?
कसं पाय पाय जाऊ ना आता, इकडं जाऊ चला इथं वाळामध्ये, इथं पुण्य पाहायला.
हा पाय पाय जा. नदीला जा नदीला.
हा मग तिकडंच ना खाली.
आ, कसं तुम्ही उलझनमध्ये टाकून दिलं मला काय माहिती बाबा.
मग आता काय करू मनीष, आता मा नावीला झाला आता सगळे.
हो मामा, नसन तर नाही तर मग पाय म्हणे मा- मामीला दे सांगून, मग मामी इच्छा चांगल्या जिट्ट्या तरी ना नाही दिली तुम्हाला, नाही तर फोन करून दे तिला लाग.
हो नका हो जावई, आज नका करू. तुझ्या पाया पड, तुमची दाढी धरतो जावई, पाठवू राहिलं तुम्हाला.
हा मग ती काय नाही नाही हो काय आहे की नाही मामा?
ऑय म्हणजे काय?
हा मग चला ना, दोन मिनिटं काय पाच मिनिटाचं काम आहे इतक्या दिवस.
ऑय म्हणजे काय? आता तुम्ही- मी ना तुम्हाला पाहून घेतो नंतर.
बरं पाय नंतर, पण याचं पाहून घ्या आधी.
हा. आणि मला ना आता भेटायला पण नाही येणार तुम्हाला.
हा हा आधी याचं पाहून घे जा
हा.
चला चला
जा जाऊ व्यवस्थित जा बा.
चला ना.
अरे काय बा, चांगलं मावाला चालू होतं तेवढाच जावाय टपकला. कसं काय पाहिलं त्यानं आम्हाला, त्याला त्याची लाल गोठाळली लगेच का मामा हे काय चालू आहे म्हणून. पण नाही सांगावं खरं तर सासूबाईला सांगता, परत महापुरीला सांगता जाऊन, म्हणजे परत बोंबाटा झाला असता. त्यापेक्षा आहे ना पाहुण्याचं त्याला दिलं लागायला लावून तर जाय बाबा, मग आता काय करतो, तिथं नाहीच म्हणत होती. हां गायला आता असं कुठं आहे का जगात तरी सासऱ्याचं जावायचं एका सामानाबरोबर. हां आयला येतं अवघड झालं बा आता येतं. आता ते कायच मा मला सुद्धा भेटणार नाही आता इकडून पुढं. ते म्हणशील बाबराव तुमचे असंच राहते म्हणशील प्रत्येक टायमाला, हा भेटला, चेम्या भेटला, गोम्या भेटला, याला जाऊ द्या आणि त्याला येऊ द्या. त्यापेक्षा आहे ना आता आपल्याला आहे ना ही नकोच बाबा, जावायचं झाला ना खुश आजचे दिवस बस, आपण इकडून पुढं सोडून देऊ आता विषय यांचा. तर कवा येतं काय माहिती आता, जावायचं का लई टाईम लावून धरतो का काय काय नाही.
पण एक नंबर मजा आली, पण नाद नाही का एकदम खुश करून टाकलं तू आज मला.
हो का? हम्म.
मग
म्हणजे खुश झाले ना?
मग मामा
मग
तुम्ही पण काय कमी आहे का?
झालं ना ओके जावाय, काही टेन्शन नाही ना आता?
एक नंबर ओके झालं, टेन्शन नाही. अहो एक नंबर पीस आहे, टेन्शन नाही घ्यायचं.
हा हा का
मला एक नंबर आहे म्हणलं.
आणि तुमचे जवाई पण खूप मजा.
कडक आहे ना?
हा.
इकून ना तुम्ही असं रस्ते मामा थोडं लांब.
<laughs> आता तुम्हाला मोकळंच करते मी.
हा
माझं सेटिंग झालं आता.
काय
हा.
आमची सेटिंग झाली आता, आम्ही परस्पर भेटू, काय टेन्शन नाही तुमच्यापर्यंत.
मला खूप आवडले ते आता.
हा तुमच्यापर्यंत काय
म्हणजे
म्हणजे आता तुम हो.
येणारच नाही आता, तुमचा विषय राहिलाच नाही मामा आता इकडून पुढं.
<chuckles>
जावई तुम्हाला मी फक्त एक चान्स साठी पाठवलं होतं का तुम्हाला सेटिंग लावायला पाठवलं होतं? म्हणजे सेटिंग मावाली का तुमची?
अहो सेटिंग राहिली नाही तुमची मामा आता,
आता हो.
का
तुम्ही लई गागू नका, विचारा तिला, ती जर हा म्हणत असं विचार.
मला पण खूप आवडले ते आता.
हा हा
तुम्हाला एक सांगू का, हिच्या पायी मी पाच एकर जमीन घालेल बरं का, तुम्हाला डायरेक्ट मोकळं करेल ती.
ते पाहिजे मामा. ऐका तुम्ही जवळ नका मामा.
काय
हा आमच्या आम्ही पद्धतीने आमच्या पद्धतीने बरोबर करतो. ते आता माझ्याकडे एंगेज झाली ना, परत तुम्ही ना विषय घ्यायचा नाही, तिला फोन बिन करायचं नाही, काय एक आडायचा विषय नाही.
म्हणजे तुम्हाला एक आड्या करायच्या होत्या बा? मग नाही नाही, एक आड्या करायच्या होत्या का?
अहो
मामा उपाशी मा- मामा उपाशी मारायचा का आता?
आता तुम्ही मला पाठवलं ना, हे बघा, हे बघा इकडं, तुम्ही मला हे पाठवलं ना जवाईकडे, आता मी त्याच बरोबरच राहते.
दोन
हा का?
तुमची काही गरजच नाही मला.
तिने ना बरं का मामा, अ तिला काय
या की तोंड वाची द्यायचे का?
हा.
म्हणू नका, दोन मिनिटं ऐका. तिने मला एकदम खुश केलंय, टेन्शन नाही आता इकडून पुढे ना तुम्ही विषयच घ्यायचा नाही, तिला काय म्हणायचं नाही, फोन करायचं नाही
हा.
हम्म.
आता आजपासून नाही ती माझी जान आहे. हा काय असेल तीच माझी. हा
मग मी तुमच्या पुर महापुरीला सांगतो ना.
कोण घेऊन जा तुमच्या पोरीला, तुमच्या पोरीला घेऊन जा.
कोणाला?
हा काही गरज नाही, आलं का लक्षात? तुमच्या पोरीला घेऊन जा, ही आहे माझ्याकडे.
हा का?
हा तुम्हाला असं वाटू नका देऊ,
हम्म.
काय डोक्याला ताण झाला बुवा. हा?
ताण घेऊ नका मामा, मी आहे आता सगळं ताण,
अहो ताणच
हा, ते सांभाळून
तुम्हाला ताण घ्यायची
दिला तुम्ही
घेतील मला.
गरज नाही.
डोक्याला जावाई.
काय ताण दिला अहो, पण आता शंभर टक्के मी सांभाळणार, काय घेणं
आता तुम्ही सांभाळणार आहे ना मला?
अहो तुम्हाला बा बोर्डभर जागा दिली, तुम्ही तर हात घालायला लागले डायरेक्ट.
नाही
हा.
मामा.
जीव आहे आता एकदम आवडली मला, ऐका जा, मला आवडली जरशी ती.
काय जीव आहे काय तुम्ही मा तोंडची भाकर ओढली तुम्ही, म्हणजे कोणती पद्धत? हा मा पंधरा सोळा वर्षापासून अं, प्रेम आहे.
ऐका दोन मिनिटं, दोन मिनिटं ऐकून घ्या. मी काय तिला बळत नव्हतं हे केलं.
हा.
ती मला म्हणे तुम्ही आता मला सोडू नका.
हा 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 हा
विचारा तिच्या तोंडावर काय म्हणली तू, विचारा. ती मला म्हणे मला सोडू नका, इकडून पुढं आता आपण
आवडलं ते आता तुम्ही गेला.
बरं मी तो नवऱ्याकच सांगत होतो तवाला.
दोघं संगत राहू.
हा.
काय
माझ्या नवऱ्याला काय मी काय
हा.
मामा तुम्ही नाही एक धमकी नका देऊ बरं का.
भीते का? हम्म.
हा उद्या तिला जर काय सांगितलं नाही तीच तुमच्या उलटा पालटा टाकायला बसली.
काय नाही, मी डिवोर्स देऊन देणार त्याला.
हा हा आणि तुम्ही मला ते म्हणते ना पुरीला नामकं नमकं, मला त्याच्याशी काही घेणं नाही. तुमच्या पुरीला तुम्ही घेऊन जाऊ शकता लगेच. हा मला एवढी बाई चांगली मस्त आयटम भेटलाय.
चला ना आपण नाशिकला जाऊ.
हां बरं मी काय म्हणतो मामा, आम्हाला नाशिकला थोडी शॉपिंग करायची आहे.
आता काय
नाशिकला जायचं आहे, शॉपिंग करायची आहे.
शॉपे?
हा बाजारात जायचे आम्हाला, चला.
हा तुमच्याकडे का पैसे नाही मागू राहिलो, सांगू राहिलो, थोडं आमचं काम आहे, जाऊ का मग? हं?
मग त्याला काय विचारता आता?
मा मामा आहे माझे.
सोडलं ना त्यांना. हा मामा आहे, मग काय परमिशन घ्यावी लागते
हा
काही नका आता मामाय म्हणू नका मला,
का? हा ना.
म्हणजे आता असं आहे का?
काहीच म्हणू नका आता.
ए चल
सासरा मेला आणि मामाही मेला तुमचा. हे बघा जावई, तुम्हाला जे करायचं ते करा, परत नंतर असं म्हणू नका का मी भिकारी झालो म्हणून.
बोला ना. हा
हम्म.
हा मी
हो
अहो चला ना, काय ऐकताय
ऐकणार नाही परत.
थांब ना मामा, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तुम्ही जवळ आले हो नाही बेकारी बेकारी आमच्या आम्ही पाहून घेऊ, तुम्ही काय लोड घेऊन आले तुम्ही
तुम्ही? हा तुम्ही तुमचे पा.
तुम्हाला अजून अनुभव नाही बाहेरच्या बाहेरच्या जाण्याचा.
काय आमच्या आम्ही पाहून घेऊ, आवरा तुम्ही जवळ आले.
बर समजेल समजेल.
हा हे मामा काही डोकं लावित राहता का?
<laughs>
हायला जावई आपल्या पुढचा निघाला भाऊ, आतल्या गाठीचा. हं कुशाल माझं सामान घेऊन गेला आणि परत तिकडे म्हणतो आमचं ठरलं आता फिक्स, आता तुम्ही सोडून द्या म्हणा मामाईचा विषय. आणि ती म्हणते आता मला नाही तुमचं जावईच लागत म्हणून. अरे काय चाळती काय बोलती. हां बरं आता आहे ना, पण भांडं फुटलं असतं बरं झालं. चला आता जाकली मोठ सव्वा लाखाची, तर जावई काही मा बायकोला सांगणार नाही आणि मायपुरीला सांगणार नाही. आता त्यापेक्षा आपण हा विषय सोडून देऊ. आता लटाकलाय जावई, जाऊ लटकू मरोज तिकडं बेकारी हो नाही तर काही हो. आता आपण असं डोकं लावू, आता आपण दुसरं एखादं शोधून घेऊ. हा कुठं आता बस तिच्या मागं लागत. चला.